नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षीच्या नवनीत या सराव पुस्तिकेतील आज आपल्याला गणितचा पा घटक पहिला संख्याज्ञान यातील स्वाध्याय वन पॉईंट फोर सोडवायचा आहे. सोडूया. पहा, पहिला प्रश्न, मायनस फाईव्ह अपॉन सेवन व मायनस एट अपॉन थर्टीन यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? पहा, परिमेय संख्या कशा असतात? पी अपॉन क्यू. येथे क्यू हा झिरो नसला पाहिजे हे आपल्याला माहिती आहे. पी आणि क्यू हे काय आहेत? पूर्णांक संख्या आहेत. म्हणजे पी आणि क्यूच्या व्हॅल्यू काय असतील? Suppose minus three, minus two, minus one, येथे झिरो, वन, टू, थ्री आणि फोर. पहा, याप्रमाणे. पी म्हणजे काय? हा कोणताही नंबर चालेल. पी म्हणजे पहा, ही नंबर लाईन जर आपण ड्रॉ केली तर ह्या पूर्णांक संख्या आहेत. पहा, पी म्हणजे यापैकी कोणताही नंबर चालेल, परंतु क्यू म्हणजे फक्त येथे झिरो चालणार नाही. म्हणजे डिनोमिनेटरमध्ये या छेदामध्ये क्यू झिरो नसला पाहिजे, क्यूची व्हॅल्यू झिरो नसली पाहिजे. बाकी निगेटिव्ह या सर्व व्हॅल्यू चालतील आणि पॉझिटिव्ह पण व्हॅल्यू चालतील आपल्याला, फक्त छेदामध्ये झिरो नसला पाहिजे. म्हणजे पी आणि क्यू या पूर्णांक संख्या आहेत, म्हणजे एवढ्या सर्व व्हॅल्यू पीला चालतील, फक्त झिरो सोडून बाकी सर्व व्हॅल्यू क्यूसाठी चालतील. तर त्या काय आहेत? परिमेय संख्या आहेत. परिमेय संख्या म्हणजे काय? Rational number. पहा, आता मायनस फाईव्ह अपॉन सेवन आणि मायनस एट अपॉन थर्टीन यांच्या दरम्यान असणारी यापैकी कोणती संख्या आहे? पाय, जर आपण नंबर लाईन ड्रॉ केली, सपोज ही नंबर लाईन आहे, येथे झिरो घेऊ आपण, येथे प्लसमध्ये नंबर असतील, बरोबर आहे, आणि इकडे निगेटिव्ह नंबर असतील, minus one, minus two, minus three याप्रमाणे. तर याची व्हॅल्यू किती आहे? मायनस फाईव्ह अपॉन सेवन म्हणजे नंबर लाईनवर आपण तो पॉईंट कोठे दाखविणार आहोत? मायनस फाईव्ह अपॉन सेवन ही ॲक्च्युअल व्हॅल्यू किती आहे? हे जर कॅल्क्युलेशन केलं आपण तर आन्सर मायनसमध्ये येईल, बरोबर आहे. झिरो पॉईंट सेवन समथिंग यापुढे काहीतरी नंबर येतील, परंतु झिरो पॉईंट सेवन येईल, मायनस झिरो पॉईंट सेवन, बरोबर आहे. म्हणजे याची व्हॅल्यू किती आहे? Minus zero point seven. आता तो नंबर कुठे आहे? मायनस वन आणि झिरो यांच्या बिटवीन आहे, बरोबर आहे. मायनस झिरो पॉईंट सेवन म्हणजे झिरोपेक्षा लेस आहे, परंतु मायनस वनपेक्षा ग्रेटर आहे तो, म्हणजे हा नंबर कुठे आहे? Minus one to plus one यांच्या रेंजमध्ये आहे, बरोबर आहे. Minus one to plus one यांच्या बिटवीन हा नंबर आहे मायनस झिरो पॉईंट सेवन, म्हणजे ही व्हॅल्यू मायनस वन ते झिरो यांच्या बिटवीन आहे. हा नंबर कुठे आहे? मायनस एट अपॉन थर्टीन. पहा, मायनस एट अपॉन थर्टीन हे जर कॅल्क्युलेशन केलं आपण, डिवाईड केलं आपण, तर आन्सर मायनसमध्ये येईल, म्हणजे मायनस झिरो पॉईंट सिक्स, बरोबर आहे. पुढे काहीतरी नंबर येतील, परंतु मायनस झिरो पॉईंट सिक्स येईल, म्हणजे मायनस झिरो पॉईंट सिक्स म्हणजे झिरोपेक्षा कमी आहे, परंतु मायनस वनपेक्षा जास्त आहे, म्हणजे तो पण number minus one to zero येणार आहे. आता हे ऑप्शन कसे आहेत पहा, म्हणजे आपल्याला हे दोन्ही number minus one to zero यांच्या बिटवीन आहेत, मग यांच्या दरम्यान असणारी आता या चार ऑप्शनपैकी कोणता number minus one to zero यांच्या बिटवीन आहे आपण चेक करू. पहा, minus thirteen upon twenty one, minus thirteen upon twenty one आहेत. याचा आन्सर काय येईल? मायनसमध्ये येईल zero point zero point six होईल, मायनस झिरो पॉईंट सिक्स, पुढे काहीतरी समथिंग नंबर येतील, म्हणजे तो पण पॉईंट यांच्या बिटवीन आहे, बरोबर आहे. परंतु हा पॉईंट कसा आहे पहा, हे काय होतील? टू होतील आणि हे फोर होतील, बरोबर आहे. हे थ्री होतील आणि हे फोर होतील. टूने डिवाईड केल्यावर थ्री अपॉन फोर म्हणजे पॉझिटिव्ह नंबर आहे, म्हणजे तो झिरोच्या न नंतर असेल, बरोबर आहे. म्हणजे या साईडला नंबर आहे तो झिरो पॉईंट सेवन, पहा प्लस झिरो पॉईंट सेवन आहेत, म्हणजे झिरोच्या इकडेच नंबर आहे हा पण, म्हणजे हा ऑप्शन येणार नाही, हा ऑप्शन येणार नाही. हा नंबर काय आहे पहा, दोन्ही नंबरला सेवनने डिवाईड करू तर हे टू होतील आणि हे थ्री होतील. मायनस थ्री अपॉन टू म्हणजे काय होईल? Minus three upon two, minus three upon two, पहा टूने डिवाईड केलं तर मायनसमध्ये आन्सर येईल मायनस वन पॉईंट फाईव्ह होईल, बरोबर आहे. मायनस थ्रीचे हाफ म्हणजे minus one point five, minus one point five number कुठे येईल? ह्या मायनस वनच्या नंतर येईल. Suppose minus one to minus two यांच्या बिटवीन नंबर असेल तो, या, या दोन संख्यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती येणार आहे? ही येणार आहे minus thirteen upon twenty one. Option number एक आपला बरोबर आहे. दुसरा प्रश्न, येथे चार प्रकारच्या संख्या आहेत, तर या परिमेय संख्यापैकी कोणती संख्या पूर्णांक आहे? पहा, पूर्णांक संख्या कशा असतात? Suppose minus three, minus two, minus one, येथे झिरो, नंतर plus one, plus two, plus three याप्रमाणे, म्हणजे सर्व निगेटिव्ह नंबर झिरो आणि सर्व पॉझिटिव्ह नंबर म्हणजे काय? पूर्णांक संख्या. पहा, या चार संख्येचं आपण कॅल्क्युलेशन करू, कोणती व्हॅल्यू येथे मॅच होईल आपण चेक करू. टू अपॉन फोर आहेत, टू अपॉन फोर जर हा आपण डिव्हिजन घेतला तर काय होईल? म्हणजे वन अपॉन टू होतील, बरोबर आहे. वन अपॉन टू म्हणजे काय? झिरो पॉईंट फाईव्ह येथे आहे का? नाही, म्हणजे हा ऑप्शन येणार नाही. टू अपॉन फोर हा ऑप्शन येणार नाही. पहा, मायनस फाईव्ह आणि मायनस नाईन आहेत, minus five upon minus nine आहेत.
पहा, हे मायनस मायनस प्लस होतील, बरोबर आहे. म्हणजे फाईव्ह अपॉन नाईन हा नंबर येथे आहे का? नाही, म्हणजे हा ऑप्शन येणार नाही. Minus five upon minus nine हा पण ऑप्शन येणार नाही. सेवन अपॉन मायनस थ्री तो पण ऑप्शन येणार नाही, बरोबर आहे. परंतु मायनस सिक्स अपॉन टू, पहा मायनस सिक्स अपॉन टू, टूने डिवाईड केलं आपण तर हे काय होतील? मायनस थ्री होतील, बरोबर आहे. आन्सर येईल minus three. Minus six upon two म्हणजेच काय? मायनस थ्री, बरोबर आहे. मायनस थ्री पूर्णांक संख्या आहे, म्हणजे मायनस सिक्स अपॉन टू ही पूर्णांक संख्या आहे. दिलेल्या चार संख्यापैकी ही संख्या पूर्णांक संख्या आहे. ऑप्शन नंबर टू आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, ज्या संख्येचे दशांश रूप अखंड व आवर्ती असते अशा संख्यांना दोन पर्याय निवडायचे आपल्याला. पहा, आन्सर दोन काढायचे आहेत आपल्याला. ज्या संख्येचे दशांश रूप अखंड व आवर्ती असते, पहा अखंड आणि आवर्ती. समजा वीसला जर आपण तीनने डिवाईड केलं म्हणजे याचा अर्थ काय होतो? वीसला आपण तीनने डिवाईड करत आहोत, बरोबर आहे. हा डिव्हिजन घेऊ आपण, हा डिव्हिजन घेऊ. सिक्सने डिवाईड करता येतील एटीन म्हणजे टू राहतील, येथे पॉईंट घेणार, येथे झिरो घेणार, येथे सिक्स होतील, येथे एटीन, येथे टू राहतील. पुन्हा आपण सिक्सने डिवाईड करणार, म्हणजे आन्सर काय मिळेल आपल्याला? सिक्स पॉईंट सिक्स सिक्स. म्हणजे हे संपणार नाही कधीच प्रोसेस, बरोबर आहे. प्रत्येक वेळी आपल्याला बाकी दोन राहील, आपण झिरो घेणार, पुन्हा सिक्सने डिवाईड करणार, म्हणजे six point six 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 असा आन्सर येत राहील आपल्याला. हे कंटिन्यू सिक्स सिक्स येत आहेत, बरोबर आहे. म्हणजे याला आपण असं कसं लिहिणार? या संख्येला आपण असं लिहिणार, याचा अर्थ काय होतो? सिक्स पॉईंट सिक्स वर असा सिक्सवर डॉट लिहिणार, सिक्स पॉईंट सिक्स असा डॉट, म्हणजे याचा अर्थ काय होतो? हा सिक्स नंबर कंटिन्यू आहे, म्हणजे आवर्ती आहे, अखंड आहे. हा भागाकार कधी संपणार नाही, अखंड आहे आणि आवर्ती, आवर्ती म्हणजे तेच ते नंबर रिपीट रिपीट होत आहे, म्हणजे आवर्तन. तर अशा संख्यांना काय म्हणतात? दोन पर्याय निवडायचे आपल्याला. प ट्वेंटी अपॉन थ्री हा काय आहे? रॅशनल नंबर आहे, परिमेय संख्या आहे, बरोबर आहे. कारण हा पण पूर्णांक आहे, हा पण पूर्णांक आहे, म्हणजे ही परिमेय संख्या आहे, हे तर बरोबर आहे, म्हणजे हा ऑप्शन बरोबर आहे. पूर्णांक कंप्लीट पूर्णांक संख्या आहे का? नाही आहे. अपरिमेय म्हणजे इरॅशनल नंबर आहे का? अपरिमेय नाही आहे. अपरिमेय संख्या कशी असते? समजा three point one four three two seven one, म्हणजे येथे भागाकार संपत नाही, अखंड आहे, परंतु आवर्तन नाही, म्हणजे येथे कोणतीच संख्या अशी रिपीट होत नाही वारंवार. येथे वेगवेगळे नंबर येत आहेत, बरोबर आहे. याप्रमाणे सारखे नंबर येत नाहीत. किंवा सदोतीस पॉईंट तेहतीस हा नंबर कसा आहे, सदोतीस पॉईंट थ्री थ्री रिपीट होत आहे, बरोबर आहे, असं लिहिणार आपण. समजा सदोतीस point forty three forty three forty three forty three, तर याला आपण असं लिहू शकतो thirty seven point forty three. हा forty three number continue repeat होत आहे, फोर थ्री फोर थ्री, म्हणजे इथे आपण असा होरिझॉन्टल लाईन काढणार, या याच्या डोक्यावर अशी बार काढणार, म्हणजे याचा अर्थ काय होतो, फोर थ्री हा नंबर कंटिन्यू येत आहे. म्हणजे हे कसे आहेत, अखंड आणि आवर्ती आहेत. परंतु एखादा नंबर असा असेल, आपल्याला भागाकार याप्रमाणे मिळाला, याप्रमाणे भागाकार असेल, अखंड तर आहे परंतु आवर्तन होत नाही, म्हणजे कोणतेच नंबर रिपीट होत नाहीत. ही सिरीज अखंड आहे, वेगवेगळे नंबर भेटतील, बरोबर आहे, परंतु रिपीट होत नाहीत याप्रमाणे कोणतेच नंबर, कोण कोणताच एक नंबर, दोन नंबर, तीन किंवा चार कंटिन्यू असे रिपीट होत नाहीत, म्हणजे हे होतील अपरिमेय. पहा येथे हा डिव्हिजन आपण घेतला तर तो रिपीट होत आहे, बरोबर आहे, म्हणजे रिपीट होत आहे म्हणजे अपरिमेय संख्या नाही. वास्तव संख्या पहा, परिमेय संख्या, वास्तव संख्या, पूर्णांक संख्या, सर्व संख्या म्हणजे काय असतात, वास्तव संख्या असतात, म्हणजे हा ऑप्शन बरोबर आहे. म्हणजे एक आणि चार, दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत, एक आणि चार हे दोन पर्याय आपल्याला निवडता येतील. नेक्स्ट चौथा प्रश्न, पुढील पर्यायापैकी चुकीची जोडी कोणती? पहा चुकीचं वाक्य कोणतं आहे? परिमेय संख्या अखंड व आवर्ती दशांश रूप असतात, बरोबर आहे, बरोबर आहे. परिमेय संख्या आपण पाहिलेलं आहे, वीसला जर तीननं भागितलं आपण तर आपल्याला आन्सर काय मिळेल, six point six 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 याप्रमाणे मिळेल, बरोबर आहे. म्हणजे याचाच अर्थ काय होतो, सिक्स पॉईंट सिक्स येथे डॉट लिहिणार, म्हणजे पॉईंट नंतरचा जो सिक्स आहे तो कंटिन्यू रिपीट होत आहे जर आपण वीसला तीनने डिवाईड केलं तर, बरोबर आहे. म्हणजे परिमेय संख्या अखंड व आवर्ती दशांश रूप आहे, अखंड आहे परंतु आवर्तन आहे, येथे सिक्स नंबरचं आवर्तन होत आहे, रिपीट तोच नंबर येत आहे. अपरिमेय संख्या अखंड व अनावर्ती दशांश रूप. अपरिमेय संख्या कशा असतात, अखंड असतात परंतु अनावर्ती म्हणजे आवर्तन होत नाही, अखंड आहेत. Suppose three point one four two seven three one two five वेगवेगळे नंबर येत आहेत, भागाकार संपणार नाही, वेगवेगळे नंबर येतील परंतु सारखेच येणार नाही. ज्याप्रमाणे इथे सिक्स नंबर सारखा येत आहे त्याप्रमाणे इथे एक नंबर कोणताच रिपीट होत नाही किंवा दोन पण नंबर रिपीट होत नाहीत. Suppose fifty seven fifty seven fifty seven याप्रमाणे पण येत नाही किंवा two fifty seven two fifty seven two fifty seven अशी सिक्वेन्स येत नाही. त्यामुळे अखंड आहे परंतु आवर्तन नसल्यामुळे ते कसे आहे, अनावर्ती, ते आहेत अपरिमेय. या संख्या झाल्या अपरिमेय, या झाल्या परिमेय, बरोबर आहे. म्हणजे हे पण वाक्य बरोबर आहे.
वास्तव संख्या परिमेय व अपरिमेय संख्याचा समूह. पहा, वास्तव संख्या म्हणजे परिमेय संख्या, अपरिमेय संख्या सर्वांचा समूह म्हणजे वास्तव संख्या असतात आहे, बरोबर आहे. नैसर्गिक संख्या धन व ऋण संख्यांचा समूह. पहा, नैसर्गिक संख्या नॅचरल नंबर कसे असतात? धन व ऋण संख्यांचा समूह असतो का? नाही, फक्त धन संख्या असतात, ऋण संख्या नसतात. ऋण संख्या नैसर्गिक संख्यामध्ये नसतात. येथे काय दिलेलं आहे? नैसर्गिक संख्या म्हणजे धन व ऋण संख्यांचा समूह असतो. हे वाक्य कसं आहे? चुकीचं आहे. चुकीची जोडी म्हणजे हे आन्सर चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार आपला इथे बरोबर आहे. तीनही वाक्य बरोबर आहेत, परंतु चौथं वाक्य चुकीचं आहे. नेक्स्ट, पाचवा प्रश्न. येथे आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. ज्या संख्येचे दशांश रूप अखंड असते. पहा, दशांश रूप कसं म्हणजे पॉईंट नंतर येणारे अंक अखंड आहेत, परंतु आवर्ती नसते. आवर्ती नसते म्हणजे अनावर्ती, आवर्ती नसते. दशांश रूप म्हणजे पॉईंट नंतर येणारे अंक सपोज झिरो पॉईंट किंवा थ्री पॉईंट वन पॉईंट येथे कोणताही नंबर असो, परंतु पॉईंट नंतरचे अंक कसे पाहिजेत? अखंड पाहिजेत. अखंड असते म्हणजे वन फाईव्ह वेगवेगळे number three seven four two nine eight seven असे वेगवेगळे अखंड, कधी संपणार नाही हा भागाकार, परंतु आवर्ती नसते. येथे आवर्तन आहे का? म्हणजे कोणताच नंबर एक दोन सिंगल नंबर किंवा डबल किंवा ट्रिपल किंवा असे चार नंबर किंवा पाच नंबर कोणते कंटिन्यू सिक्वेन्सली रिपीट होत नाहीत येथे. सपोज येथे फिफ्टीन कंटिन्यू फिफ्टीन फिफ्टीन आहे का? नाही. One fifty three one fifty three असं पण नाही. म्हणजे वेगवेगळे नंबर आहेत, म्हणजे आवर्तन येथे कोणत्याच नंबरचं होत नाही आहे. म्हणजे सिरीज भागाकार कधी संपणार नाही, परंतु कोणतेच नंबर रिपीट होत नाहीत. त्या संख्येला काय म्हणतात? त्या संख्येला काय म्हणतात? अपरिमेय. अपरिमेय म्हणजे इरॅशनल नंबर अपरिमेय म्हणतात. पहा, आपल्याला परिमेय अपरिमेय या संख्या कशा असतात? दोन्ही पण संख्या वास्तव संख्या असतात. दोन आणि तीन हे दोन पर्याय आपले बरोबर आहेत. हा पूर्णांक नंबर पण होणार नाही आणि परिमेय संख्या पण होणार नाही, कारण नंबर वेगवेगळे आहेत. जर रिपीट असते तर परिमेय झाली असती. ऑप्शन नंबर दोन आणि तीन आपले बरोबर आहेत. पहा, सहावा प्रश्न, पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती? पहा, अखंड पाहिजे परंतु आवर्तन पाहिजे. आवर्तन म्हणजे कंटिन्यू तेच नंबर रिपीट पाहिजेत. अखंड पाहिजेत, कंटिन्युअस पाहिजेत, परंतु आवर्तन पाहिजे म्हणजे कोणते तरी नंबर रिपीट झाले पाहिजेत. अशी संख्या कोणती आहे? याचा अर्थ काय होतो? पहिला ऑप्शन नऊ पॉईंट वन सिक्स फाईव्ह पहा nine point one six five आणि येथे असा बार आहे. याचा अर्थ काय होतो पहा, याची व्हॅल्यू नऊ पॉईंट वन सिक्स फाईव्ह म्हणजे हे तीनही नंबर कंटिन्यू याचप्रमाणे येत आहेत. One six five one six five one six five याप्रमाणे तीन तीन नंबर असे रिपीट होत आहेत. वन सिक्स आणि फाईव्ह, पुढचाही नंबर वन सिक्स फाईव्हच येईल, त्यापुढे पण वन सिक्स फाईव्ह. याचा अर्थ असा होतो हे तीन नंबर रिपीट होत आहेत म्हणून डोक्यावर असा आपण बार लिहिलेला आहे. अशी होरिझॉन्टल लाईन या तीन नंबरच्या डोक्यावर अशी आपण काढलेली आहे. पहा पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती, म्हणजे ही अखंड आवर्ती आहे, बरोबर आहे. ऑप्शन पहिला बरोबर आहे. हा नंबर येथे एंड झालेला आहे. याचा आन्सर काय आहे nine point one six five. पहा येथे असे डोक्यावर डोक्यावर बार पण नाही येथे आणि पॉईंट पण नाही आहे, म्हणजे एवढंच आन्सर आहे, कंप्लीट आन्सर आहे. अखंड आहे का म्हणजे आवर्ती आहे का, आवर्तन येथे कोणतंच होत नाही, हा ऑप्शन येणार नाही, हा पण येणार नाही आणि हा पण येणार नाही. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. सातवा प्रश्न, पहा एखादी कोणतीही संख्या असेल आणि तिला आपल्याला अखंड आवर्ती रूपात लिहायचं आहे. समजा तीन पॉईंट फाईव्ह आहे आणि आपल्याला याला आता तीन पॉईंट फाईव्ह प्रोसेस पूर्ण एंड झालेली आहे, बरोबर आहे. अखंड आहे का? नाही. परंतु या नंबरला जर आपल्याला अखंड लिहायचं असेल तर असं आपण लिहू शकतो थ्री पॉईंट फाईव्ह, म्हणजे या फाईव्ह नंतर आपण झिरो असे किती ॲड करू शकतो, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय होईल थ्री पॉईंट फाईव्ह झिरो येथे नंबर काय होत आहे, कंटिन्यू रिपीट होत आहे, बरोबर आहे. म्हणजे एखादा number suppose suppose seven point thirty three आहेत तर हा नंबर अखंड आहे का? नाही. परंतु हा जर आपल्याला अखंड आणि आवर्ती का दाखवायचा असेल तर आपण काय लिहू शकतो सेवन पॉईंट थ्री थ्री येथे झिरो घेऊ आणि झिरो कंटिन्यू झिरो लिहिणार आपण, म्हणजे झिरोवर असा एक डॉट देणार, असं लिहू शकतो आपण, बरोबर आहे. याच नंबरला आपण असंही लिहू शकतो, याची व्हॅल्यू काय होते seven point three three zero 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 असं न लिहिता आपण seven point three three zero असंही लिहू शकतो. म्हणजे पहा झिरो पॉईंट सिक्स सेवन, सातवा प्रश्न झिरो पॉईंट सिक्स सेवन या संख्येचे अखंड आवर्ती रूप कोणते? पहा झिरो पॉईंट सिक्स सेवन आहेत, झिरो पॉईंट सिक्स सेवन तर हे सिक्स पॉईंट सेवन आहेत, म्हणजे असं लिहिता येईल का? डायरेक्ट व्हॅल्यू चेंज होत आहे, हे झिरो पॉईंट आहेत, हे सिक्स पॉईंट आहेत, हा तर ऑप्शन येणार नाही, अर्थ बदलला नाही पाहिजे. Zero point six seven zero, six seven आणि झिरो डोक्यावर अशी होरिझॉन्टल लाईन आहे, म्हणजे हे तीनही नंबर कंटिन्यू रिपीट होत आहेत, असा अर्थ होईल का या संख्येचा? होणार नाही. झिरो पॉईंट सिक्स सेवन आणि झिरो पहा झिरो पॉईंट सिक्स सेवन आणि पुढे झिरो आहे, किती आपण झिरो लिहू शकतो, म्हणजे झिरो डॉट किती आपण पुढे झिरो लिहू शकतो, म्हणून झिरोवर असा डॉट लिहिणार आपण, हे आन्सर येणार आहे. झिरो पॉईंट सिक्स सेवन, पहा zero point six seven, zero point six seven या संख्येचं हेच आव अखंड आवर्ती रूप होईल का? हे होणार नाही. पुढे झिरो कंटिन्यू लिहिले तर ते रूप होईल, हा पण ऑप्शन येणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. आठवा प्रश्न, पुढीलपैकी परिमेय संख्या कोणती? पहा परिमेय म्हणजे काय? रॅशनल नंबर. परिमेय संख्या कोणती? आता one point three five suppose एखाद्या नंबरचा हा भागाकार आहे, कोणत्या तरी दोन नंबरचा हा डिव्हिजन असेल वन पॉईंट थ्री फाईव्ह, म्हणजे ही परिमेय संख्या आहे, बरोबर आहे. परंतु ही संख्या कशी आहे? रूटमध्ये फाईव्ह आहेत, हा इरॅशनल नंबर आहे, हे आपण पाहिलेलं आहे. रूटमध्ये फाईव्ह आहेत, त्याची व्हॅल्यू जर काढली आपण, पहा रूटमध्ये फाईव्ह आहेत, याचा स्क्वेअर रूट आपल्याला घेता येते का? म्हणजे परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे का हा? नाही. सपोज रूटमध्ये ट्वेंटी फाईव्ह ही संख्या कशी आहे, याचा स्क्वेअर रूट घेता येते आपल्याला. पहा वर्गमुळात पंचवीस म्हणजे काय होईल? फाईव्ह होतील, बरोबर आहे. म्हणजे ही परिमेय संख्या आहे, म्हणजेच ही पण परिमेय संख्या आहे. पहा रूटमध्ये सोळा असेल तर त्याचं वर्गमूळ काय होईल? चार होईल, म्हणजे ही पण परिमेय संख्या आहे. परंतु याचं रूट पाचचं वर्गमूळ आपल्याला ॲक्युरेट माहिती आहे का? नाही. ज्याप्रमाणे परफेक्ट स्क्वेअर नंबर नाही फाईव्ह, त्यामुळे ही पण अपरिमेय संख्या आहे, ही अपरिमेय संख्या आहे, इरॅशनल नंबर. रूट फाईव्ह हा ऑप्शन येणार नाही. पहा three point one zero five four seven six eight continue आहेत, नंबर कोणते रिपीट होत नाहीत, म्हणजे ही पण संख्या कशी आहे? अपरिमेय संख्या आहे, हा पण इरॅशनल नंबर आहे, हा पण ऑप्शन येणार नाही. पहा रूटमध्ये टेन, टेनचं वर्गमूळ आपल्याला ॲक्युरेट घेता येईल का? येणार नाही, ते पॉईंटमध्ये येईल आणि कधी संपणार नाही, म्हणजे याप्रमाणे आन्सर कंटिन्यू येणार आहे, म्हणून तो पण नंबर कसा आहे? अपरिमेय. ही पण संख्या अपरिमेय आहे, हा पण इरॅशनल नंबर आहे, हा पण इरॅशनल, हा पण इरॅशनल, परंतु हा परिमेय आहे, म्हणजे ऑप्शन नंबर एक आपला बरोबर आहे. पहा आपण एकचं वर्गमूळ घेऊ शकतो, एक येते, बरोबर आहे, म्हणजे ही परिमेय संख्या आहे, त्यामुळे ही पण परिमेय संख्या आहे. वर्गमुळात दोन असेल तर त्याची व्हॅल्यू आपल्याला वन पॉईंट अशी समथिंग काहीतरी येईल, बरोबर आहे. पुढे कंटिन्यू अंक येतील, म्हणजे हा कसा आहे? अपरिमेय नंबर आहे, हा आहे अपरिमेय इरॅशनल, परंतु ही कशी आहे? परिमेय. ही परिमेय म्हणून ही पण परिमेय, ही अपरिमेय संख्या येईल, त्यामुळे ही पण अपरिमेय येणार आहे.
रूटमध्ये थ्री, त्याची पण व्हॅल्यू कशी येईल? वन पॉईंट सेवन थ्री अशी काहीतरी आहे समथिंग, म्हणजे आन्सर कधी संपणार नाही, ही पण अपरिमेय. परंतु रूटमध्ये चार, त्याचा आपल्याला स्क्वेअर रूट माहिती आहे, ॲक्युरेट टू येते, बरोबर आहे, कारण फोर हा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे, त्यामुळे त्याचा आपल्याला स्क्वेअर रूट काढता येते. म्हणजे ही संख्या रूटमध्ये वन, नंतर रूटमध्ये फोर, रूटमध्ये नाईन, रूटमध्ये सिक्स्टीन, रूट ट्वेंटी फाईव्ह यांचे आपल्याला स्क्वेअर रूट घेता येतील. ते काय येतील? वन, टू, थ्री, याचं स्क्वेअर रूट फोर, याचं फाईव्ह, बरोबर आहे. म्हणजे हे नंबर कसे आहेत? परिमेय आहेत. म्हणजे हे पण कसे आहेत? परिमेय आहेत. परंतु यांच्या बिटवीन असणारे नंबर म्हणजे root two, root three, root five, root six, root seven, root eight हे कसे आहेत? अपरिमेय म्हणजे इरॅशनल. रूट फाईव्हचं स्क्वेअर रूट घेता येत नाही, म्हणून तो कसा आहे? अपरिमेय. नेक्स्ट क्वेश्चन नंबर नाईन, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? अपरिमेय म्हणजे इरॅशनल नंबर. अपरिमेय संख्या प minus twenty seven upon five आहेत. याचा अर्थ काय होतो? याचा आन्सर काय मिळेल आपल्याला? ट्वेंटी सेवनला जर आपण फाईव्हने डिवाईड केलं तर आन्सर आपल्याला मायनसमध्ये मिळेल, कारण इथे मायनस आहे. मायनस येथे फाईव्हने डिवाईड करणार, टू राहतील, येथे पॉईंट देणार, येथे झिरो, म्हणजे कंप्लीट आन्सर काय येईल? मायनस फाईव्ह पॉईंट फोर, बरोबर आहे. म्हणजे ही परिमेय संख्या आहे. अपरिमेय आहे का? नाही. डिव्हिजन आपला येथे क्लोज झालेला आहे, परिमेय संख्या आहे. रूट ट्वेंटी फाईव्ह त्याचा स्क्वेअर रूट घेता येते आपल्याला. रूट ट्वेंटी फाईव्ह म्हणजेच काय? फाईव्ह, बरोबर आहे. ट्वेंटी फाईव्ह हा परफेक्ट स्क्वेअर नंबर असल्यामुळे आपल्याला त्याचं स्क्वेअर रूट घेता येते. ट्वेंटी फाईव्हचं स्क्वेअर रूट फाईव्ह आहे, म्हणजे याचं स्क्वेअर रूट येते, म्हणजे ही पण परिमेय संख्या होईल. परंतु रूट फाईव्ह मागच्याच प्रॉब्लेममध्ये पाहिलेलं आहे आपण, रूट फाईव्हचं स्क्वेअर रूट घेता येईल का आपल्याला? ज्याप्रमाणे ट्वेंटी फाईव्हचं स्क्वेअर रूट फाईव्ह आहे तर रूट फाईव्हचं स्क्वेअर रूट काहीतरी पॉईंटमध्ये येईल आणि ते कधी संपणार नाही. पॉईंटनंतर खूप अंक येतील, वेगवेगळे येतील, त्यामुळे हा नंबर कसा आहे? इरॅशनल म्हणजे अपरिमेय. याचं स्क्वेअर रूट आपल्याला घेता येणार नाही आणि घेतलं तरी ते पॉईंटमध्ये कंटिन्यू येईल, म्हणजे ते अपरिमेय आहे. ऑप्शन नंबर तीन आपला बरोबर आहे. रूट ट्वेंटी फाईव्ह वर्गमुळात पंचवीस ही संख्या परिमेय आहे, परंतु वर्गमुळात पाच ही संख्या अपरिमेय आहे. पहा, याची व्हॅल्यू काय येणार आहे? Ten point zero five zero five zero five ही पण कशी आहे? परिमेय आहे, कारण परिमेय आहे कारण नंबर रिपीट होत आहेत, बरोबर आहे. हे number zero five continue repeat होत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.